उन्हाळ्यात ताक पिण्याची सवय अनेकांना असते, पण हे ताक कसं प्यायचं, कधी प्यायचं हे जाणून घेणंही फार गरजेचं आहे. म्हणून आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला ताक पिण्याची योग्य पद्धत सांगणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात लोक ताक पितात, जे शरीरासाठी फायदेशीर ठरतं, कारण यात पोषक तत्व असतात. डिहायड्रेशन पासून बचाव करण्यासाठी सुद्धा हे मदत करतं. हेल्दीफायच्या रिपोर्टनुसार ग्लासभर ताकात चाळीस कॅलरीज, चार पॉईंट आठ ग्रॅम कार्बोहायड्रेट्स, तीन पॉईंट तीन ग्रॅम प्रोटीन आणि झिरो पॉईंट नऊ ग्रॅम फॅट्स असतात. कोलेस्ट्रॉल चार ग्रॅम असतं. डायटरी फायबर्स ही कमी असतात. अनेक अभ्यासातून असं दिसून आलंय की नियमित ताक प्यायल्यामुळे रक्तातील एल डी एल कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होऊ शकते. ताकातले घटक कोलेस्ट्रॉल शोषण्यास सुद्धा आपल्याला मदत करतात. ताकातले जे लिपिड्स आहेत त्यामुळे बरेचसे विषाणू आणि बॅक्टेरिया जे आहेत ते आपल्या शरीरापासून दूर राहतात. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार उन्हाळ्याच्या दिवसात तापमानात वाढ होते, अशा वेळी डिहायड्रेशनचा धोका असतो, ॲसिडिटी होते. यावेळेस तुम्ही मसालेदार पदार्थ घेता ज्यामुळे पचनक्रिया सुद्धा बिघडते, छातीत जळजळ अशा समस्या सुद्धा होतात. हे टाळण्यासाठी तुम्ही ताक नक्की घेऊ शकता. ताकात calcium, protein, vitamin A, B, C, E यांसारखे अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे इम्युनिटी चांगली राहते. उन्हाळ्याच्या वातावरणात पाण्याची कमतरता दूर करण्यासाठी तुम्ही ताकाचं सेवन नक्की करू शकता. जर तुम्हाला ॲसिडिटी, पोटात जळजळ अशा समस्या उद्भवत असतील तर ताक प्यायलाच हवं असं डॉक्टर म्हणतात. मग आता ताक पिण्याची योग्य वेळ कोणती? तर ताक प्यायल्यामुळे शरीराचं आरोग्य चांगलं राहतं, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, उष्णतेपासून सुद्धा बचाव होतो, त्वचा सुद्धा हायड्रेट राहते. ताक दुपारी जेवल्यानंतर किंवा सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यामुळे शरीराला बरेच फायदे मिळतील. ताकात तुम्ही काळं मीठ घालून त्याचं सेवन करू शकता, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहते. याशिवाय इम्युनिटी सुद्धा चांगली राहते. आयुर्वेदानुसार ताक, दही यांसारख्या पदार्थांचं सेवन रात्रीच्या वेळेस करणं तुम्हाला टाळायला हवं असं डॉक्टर म्हणतात. सो that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.